उन्हाळ्यामध्ये कैरीपासून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तयार करत असतो. यामध्ये कैरीचं लोणचं असेल किंवा कैरीचा मुरंबा असेल किंवा कैरीचा टक्कू, कैरीची चटणी, कैरीचं सरबत यासारखे वेगवेगळे पदार्थ बनवत असताना आज आपण कैरीचं पन्ह कसं बनवायचं ते पाहणार आहोत. यासाठीचं जे सिरप आहे ते देखील तयार करून आपण ते फ्रीजमध्ये 2 ते 3 महिने स्टोअर करून ठेवू शकतो आणि त्यापासून अगदी झटपट 2 मिनिटांमध्ये हे कैरीचं पन्ह बनवून आपलं तयार होतं. याशिवाय आज आपण हे पन्ह साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करून तयार करत आहोत. त्यामुळे अगदी खूप साऱ्या टिप्स आहेत, मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर Rojcha Aahar या फूड चॅनलला सबस्क्राईब करून आठवड्यातील 4ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपी सायंकाळी 5 वाजता पाहायला विसरू नका. नमस्कार, Rojcha Aahar या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हाळा स्पेशल कैरीचे पन्हे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. कैरीचं पन्ह तयार करण्यासाठी या ठिकाणी 3 कैरी घेतलेले आहे. या ठिकाणी आपण कैरी अगदी स्वच्छ चोळून धुवून घ्यायची आहे, कारण कैरीला चीक असू शकतो, त्यामुळे अगदी हाताने स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचे आहे. 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या, या पाण्यामध्ये ठेवलेल्या होत्या. त्यानंतर आपण त्या पाण्यातून काढून घेतलेले आहे. त्याचा जो देठाकडील भाग आहे तो काढून टाकायचा आहे, कारण त्यामध्ये चीक असतो, त्यामुळे तो देठाकडील भाग जो आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता आपण देठाकडील भाग काढून घेतल्यानंतर आपण या कैऱ्या कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यासाठी अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकण्याची गरज नाही, फक्त अर्धा ग्लास एवढं पाणी टाकायचं. कुकरला झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या करून, 3 ते 4 शिट्ट्या करून या कैऱ्या छान अशा शिजवून घ्यायच्या. हे पहा, कुकरची छान वाफ केलेली आहे, आपली कैरी देखील छान अशी शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट अशी शिजवून तयार झालेली आहे. आता या कैरीमधील जो गर आहे तो आपल्याला सेपरेट करायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी यामधील जो सर्व गर आहे तो या कढईमध्ये काढून घेतलेला आहे. एवढा घट्टसर आणि एवढा गर आपला त्यामध्ये निघलेला आहे. आता आपण त्याचा मसाला करण्यासाठी 1.5 चमचा जिरं घेतलेला आहे, 1.5 चमचा बडीशोप घेतलेली आहे. आता याचं छानशी पावडर तयार करून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पावडर अवेलेबल असेल तर ही स्टेप तुम्ही या ठिकाणी स्किप करा. आता बडीशोप आणि जिरेची पावडर आपली तयार झालेली आहे, ती मी तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून यामध्ये आणखीन कोणते मसाले ॲड करायचे ते सांगणारच आहे. आता यामध्ये आपण जो कैरीचा गर काढून घेतलेला आहे तो गर यामध्ये टाकणार आहोत.
आता या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रोसेस पाहता यावी या ठिकाणी, त्यासाठी मी अशा पद्धतीचं मिक्सरचं भांडं यूज केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला सर्व प्रोसेस पाहता येईल. हे पहा, आता यामध्ये आपण हा कैरीचा गर टाकलेला आहे. त्यानंतर आता राहिलेले मसाले आहे ते आपण ॲड करणार आहोत. या ठिकाणी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखट असेल तर फक्त अर्धी हिरवी मिरची घ्या. त्यानंतर अद्रक घेतलेला आहे, त्याचबरोबर 1 चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा आपण या ठिकाणी काळं मीठ, सैंधव मीठ घेतलेलं आहे. अर्धा ते पाऊण चमचा काळे मिरेपूड घेतलेली आहे. झाकण लावायचं आणि अगदी व्यवस्थित असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण जे मसाले टाकलेले आहे त्याचा सर्व अर्क यामध्ये उतरला पाहिजे. त्याचबरोबर छान अशी कैरी अगदी व्यवस्थित अशी यामध्ये बारीक झाली पाहिजे, फाईन पेस्ट झाली पाहिजे. अशा पद्धतीने छान असं आपल्याला हे 5 ते 7 मिनटं व्यवस्थित असं मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हिरवी मिरची, अद्रक असेल ते छान असे यामध्ये वाटले गेलेलं आहे. अशा पद्धतीने आपण 5 ते 7 मिनटं एकसारखं मिक्सर फिरवत व्यवस्थित असं हे वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी जेवढी आपण कैरीचा गर होता तो एका वाटीच्या साहाय्याने मोजून घेतलेला आहे, त्या वाटीच्या साहाय्यानेच या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. आता मी साधारणतः 1.5 वाटी एवढा गूळ टाकलेला आहे, कारण तुमची कैरी किती आंबट किंवा किती गोड आहे त्यानुसार तुम्हाला हे गुळाचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. याशिवाय तुम्ही गुळाऐवजी साखरेचा वापर देखील करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला किती गोड खाण्याची सवय, तुम्ही किती गोड खाणं पसंत करता त्यानुसार देखील तुम्ही गोडचं प्रमाण या ठिकाणी कमी जास्त करू शकता. आता या ठिकाणी मध्यम गोड असा आपण हा मुरंबा करत आहोत, त्यामुळे मी एवढी 1.5 वाटी साखर टाकलेली आहे. 1 वाटी आणि थोडासा वरती एवढा माझा गर होता, त्यासाठी 1.5 वाटी एवढा गूळ वापरलेला आहे. सॉरी, साखरेऐवजी मी गूळ वापरलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी जो वाटून घेतलेला गर होता कैरीचा तो छान असा आपल्याला गाळून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये थोडीफार मिरची वगैरे काही जर वाटताना राहिलेलं असेल ते या गाळणीमध्ये तसंच राहतं, त्यामुळे आपण हे व्यवस्थित असं गाळून घेणार आहोत. या ठिकाणी गूळ मी फक्त ठेचून घेतलेला आहे, त्याऐवजी तुम्ही गूळ किसून देखील घेऊ शकता. हे पहा, आता गूळ हळूहळू वितळायला सुरुवात झालेलीच आहे. फक्त गूळ थोडासा ठेचून घेतल्यामुळे थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे तुम्ही हवं तर गूळ हा किसून देखील घेऊ शकता. हे पहा, सर्व कैरीचा गर आपण या ठिकाणी व्यवस्थित असा गाळून घेणार आहोत.
अशा पद्धतीने सर्व कैरीचा गर गाळून घेतलेला आहे आणि अद्रक किंवा हिरवी मिरचीचं बी जे आहे ते या ठिकाणी या गाळणीमध्ये तसंच शिल्लक राहिलेलं आहे. आता आपण व्यवस्थित असं हे मिक्स करणार आहोत आणि याचा छान असा एक तरी पाक होईल येतपर्यंत आपल्याला हे छान असं आटवून घ्यायचं आहे. हे पहा, गूळ आपण एकसारखं हलवत व्यवस्थित असा वितळून घेणार आहोत. या ठिकाणी मीडियम फ्लेमवर ही प्रोसेस करणार आहे. साधारणतः 20 मिनटं, 15 ते 20 मिनटं या ठिकाणी लागणार आहे, कारण गूळ हा माझा बारीक पावडर नव्हती, सगट गूळ होता, त्यामुळे गूळ वितळण्यासाठी थोडासा वेळ लागलेला आहे. तुम्ही जर गुळाची जी पावडर आहे ती जर घेतली तर तुम्हाला यापेक्षा वेळ हा कमी लागणार आहे. 8 ते 10 मिनटं झालेली आहे, गूळ आपला व्यवस्थित वितळलेला आहे. आता आपण याची छान असं जेलीसारखं आपल्याला याचं मिश्रण तयार करायचं आहे. एक तारी पाक तयार करायचा आहे. हे पहा, मीडियम फ्लेमवर आणखीन 4 ते 5 मिनटं आपण हे असंच ठेवणार आहोत. आता एका वाटीमध्ये आपण थोडंसं हे मिश्रण घेऊन एक तारी पाक झाला की नाही हे चेक करणार आहोत. हे पहा, अगदी आणखीन 2 मिनटं ठेवण्याची गरज आहे, त्यामुळे मी आणखीन 2 ते 3 मिनटं ठेवत आहे. मला मीठ थोडं चवीला कमी वाटतंय, त्यामुळे पुन्हा एकदा पाव चमचा मीठ या ठिकाणी मी ॲड केलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर अगदी 2 ते 3 मिनटं पुन्हा एकदा मीडियम फ्लेमवर हे ठेवलेलं होतं आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे कैरीचं पन्हं आपल्याला एका काचेच्या हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ते फ्रीजमध्ये तुम्ही 4 ते 5 महिने आरामशीर वापरू शकता. आता यापासून हे जे पन्हं वापरून आपण त्याचं सरबत तयार करत आहोत, त्यासाठी पुदिन्याची पानं घेतलेली आहे. 4 ते 5 पुदिन्याची पानं छान अशी बारीक करून घेतली आहेत, जेणेकरून त्याचा जो फ्लेवर आहे, स्मेल आहे तो यामध्ये उतरेल. त्यानंतर आईस क्यूब टाकलेली आहे. या ठिकाणी कैरीचं पन्हं तुम्हाला काचेच्या भरणीमध्ये भरण्या अगोदर ते पूर्णपणे थंडच झालेलं असायला हवं. त्याचबरोबर ते एअर टाईट कंटेनरमध्येच ठेवायचं आहे आणि ते फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. तुम्ही जर रूम टेम्परेचरला ठेवलं तर ते 8 ते 15 दिवस आरामशीर टिकतं. त्यानंतर आपण यामध्ये 1 ते 1.5 चमचा कैरीचं पन्हं टाकलेलं आहे, चिल्ड वॉटर टाकलेलं आहे, थंड पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि या ठिकाणी आपलं कैरीचं पन्हं छान असं थंडगार कैरीचं पन्हं बनवून आपलं तयार झालेलं आहे. या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीचं कैरीचं पन्हं एकदा नक्कीच बनवून पहा. खूप हेल्दी अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील 5ही दिवस येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.